निवडणूकग्रस्त हिंदुस्थान कायद्यात बेजार. राजकारण्यांनी हिंदुस्थानी कायदा आणि व्यवस्थेचे दिवसाढवळ्या पोस्टमार्टम केले. निवडणूक सर्वांच्या हक्कांचा उत्सव मानला जातो, मात्र भ्रष्टाचाऱ्यांनी पैशाच्या जोरावर आपल्या खिशात घातली आहे. एरवी न बोलावता उगवणारे ईडी, सीबीआयवाले घरात लपून बसले, मात्र आम जनतेने पैसे वाटणाऱ्यांना, दहशत माजवणाऱ्यांना, मारामारी करणाऱ्यांना निवडणूक आयोगाकडे पकडून दिले. मात्र भ्रष्टाचारी झापड त्यांच्या व पोलिसांच्या डोळ्यावरची निघाली नाही. निवडणूक आयोगाच्या बिनडोकपणामुळे या हिंदुस्थानची न्यायव्यवस्था गॅसवर गेली आहे. जवळपास 5 कोटी लहान मोठे खटले कोर्टात धूळ खात पडले आहेत. या सर्वांचा निपटारा करण्यास न्यायव्यवस्थेला निदान 100 वर्षे तरी हवी आहेत. शिवसेना या एकाच प्रकरणावरून कयास बांधता येतो. रवींद्र वायकर निकाल फिरवून जिंकले हे आयोगानेच केलेले आहे. 2 वर्षे झाली, तारीख नाही. प्रत्येक निवडणुकीनंतर बोगस मतदारांसंबंधी काही हजार केसेस तरी दाखल होतात. निवडणूक आयोगाचा मस्तवालपणा असाच जर चालू राहिला तर येत्या 5 वर्षात नवीन 5 कोटी खटले कोर्टात दाखल झालेले असतील. त्याला निवडणूक आयोगच जबाबदार असेल. बोगस मतदार घुसवणे, मतदारांची नावे वगळणे, मयत मतदार मतदान करून गेल्याचे दाखवणे. काही उमेदवार स्वतःला चिमटे घेऊन नगरसेवक, आमदार झाल्याचे तपासत होते. निवडून येण्याची कोणतीच खात्री नाही. फक्त मतदान यंत्रातील घोळाने लॉटरी लागली. स्वतः फिल्डिंग करायची नाही तर लोकांनी केलेल्या तक्रारींना केराची टोपली दाखवायची. याला माजोरीपणा म्हणतात. हाच कोर्टाच्या डोक्यावर बसणार आहे. काही दिवसांतच कोर्टातच खटल्यांच्या फायली ठेवायला जागा उरणार नाही. उमेदवार पैशांच्या जोरावर मतदारांना विकत घेऊन निवडणूक हायजॅक करतात. निवडणूक आयोगाला हे माहीत असूनही आंधळेपणाचे सोंग घेत आहे. मतपेट्या बदलल्या जातात. गावागावात मतदारांपेक्षा मतदान जास्त होते. चंद्र व मंगळावरून येऊन लोक मतदान करून गेले काय? भ्रष्ट मार्गाने निवडून येणारे चौका चौकात बॅनरबाजी करतात. यांना चौकातच धरून आता तुडवायला हवे. निवडणूक हायजॅक करणाऱ्यांचे चाळे थांबवायला हवेत. मतचोरीचे हे मोठे रॅकेट आहे. नवी मुंबई महापालिका आयुक्तांच्या बंगल्यात 500 मतदार. तो आयुक्तांचा बंगला आहे का एखादी कंपनी आहे? संडासामध्ये 100 मतदार, 10 बाय 10च्या रूममध्ये 40 मतदार. हे सर्व मतदान करून गेले आहेत. ते राहतात कसे? हा लाज आणणारा प्रकार आहे. थोडी तरी लाज बाळगा. आपण अन्न खातो हे तरी लोकांना समजू द्या का शेण खात आहात? मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.